लवकरच समांतर जलवाहिनीमुळे सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणी मिळेल असं सोलापूरच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं, पण त्यांचं आश्वासन हे फुसकं निघाल्याचं समोर आलं आहे. सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणी मिळण्यासाठी आणखी 20 वर्ष वाट पाहावी लागणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत खुद्द एका अधिकाऱ्यानं खुलासा केला आहे. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण व्हायला खूपच उशीर झाला. हे काम वेळेत पूर्ण व्हायला हवं होतं. समांतरचे काम पूर्ण झाल्यानंतर आता अंतर्गत पाईपलाईनचं काम करायचं आहे. शहरातील जलवितरण व्यवस्थेत सुधारणा व्हायला हवी. ही कामे झाल्यानंतर 2045 पर्यंत दिवसाआड पाण्याचा प्रश्न सुटेल असा खुलासा सोलापूर सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे चेअरमन असीम गुप्ता यांनी केला आहे. स्मार्ट सिटीच्या संचालक मंडळाची बैठक गुरुवारी गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीला मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह प्रमुख अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर गुप्ता यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान समांतर जलवाहिनीचे काम झाल्यानंतर शहरात एक दिवसाआड पाणी पुरवठा होईल असा दावा संचालक मंडळाने केला होता. आता या कामासाठी 850 कोटी रुपयांचा खर्च केल्यानंतर शहरातील जलवितरण व्यवस्था सुधारणे आवश्यक असल्याचे मत संचालकांनी नोंदवलं आहे. म्हणजे एक दिवसाआड पाण्यासाठी शहरवासियांना आणखी 20 वर्ष थांबावे लागणार आहे.